नवरात्रामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. देवीचे प्रथम रूप शैलपुत्री आहे, दुसरे रूप ब्रह्मचारिणी आहे, देवीचे तिसरे रूप चंद्रघंटा आहे, चौथे रूप कुष्मांडा आहे, देवीचे पाचवे रूप स्कंदमाता आहे, देवीचे सहावे रूप कात्यायनी आहे, देवीचे सातवे रूप कालरात्री आहे, देवीचे आठवे रूप महागौरी आहे आणि दुर्गा मातेचे नववे रूप सिद्धिदात्री आहे. नवरात्रीचा सण हा प्रमुख सणापैकी एक आहे. यावर्षी शारदीय नवरात्राची सुरुवात 3 ऑक्टोबरपासून होत आहे. नवरात्रीचे 9 दिवस व कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. 9 दिवस दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 4 वेळा नवरात्री येते, परंतु 2 नवरात्री गुपित स्वरूपात साजऱ्या होतात, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्राला शारदीय नवरात्र असे म्हणतात. धार्मिक ग्रंथानुसार दुर्गापूजनासाठी शारदीय नवरात्र सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. शारदीय नवरात्रीचे 9ही दिवस अत्यंत पवित्र आणि शुभ मानले गेले आहेत. नवरात्रात केलेल्या देवीपूजनामुळे शक्ती, ज्ञान, आनंद, सुख, समृद्धी, समाधान, कीर्ती, मान सन्मान, धनवैभव प्राप्त होऊ शकते. तसेच भगवती देवीच्या पूजनामुळे कुटुंबात सुख व शांतता नांदते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मामध्ये नवरात्री अर्थात घटस्थापनेदरम्यान संपूर्ण देशभरात देवीची पूजा केली जाते. नवरात्री दरम्यान 9 दिवस उपवास व देवीची पूजा अर्चना करतात. नवरात्रीचे 9 दिवस व 9 रंगाचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होते यावर आधारित असतो. नवरात्र उत्सवात 3 ऑक्टोबर या दिवशी गुरुवार आहे. हा घटस्थापनेचा पहिला दिवस आहे. गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. 4 ऑक्टोबर या दिवशी शुक्रवार आहे. या दिवशी हिरवा रंग आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. वाढ, प्रजनन व शांतता आणि स्थिरतेची भावना हा हिरवा रंग निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग हा जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो.
5 ऑक्टोबर या दिवशी शनिवार आहे. या दिवशीचा रंग राखाडी आहे. राखाडी हा रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिकाने साधी होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तासाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो. 6 ऑक्टोबर या दिवशी रविवार आहे आणि या दिवशीचा रंग नारंगी आहे. केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा सकारात्मक ऊर्जेने भरलेला दिवस असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. 7 ऑक्टोबर या दिवशी पांढरा रंग आहे आणि या दिवशी आहे सोमवार. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. 8 ऑक्टोबर या दिवशी मंगळवार आहे. या दिवशीचा रंग आहे लाल. मंगळवारी नवरात्र उत्सवात लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तामध्ये शक्ती आणि चैतन्य भरवितो. 9 ऑक्टोबर या दिवशी बुधवार आहे आणि या दिवशीचा रंग आहे निळा. बुधवारी नवरात्र उत्सवादरम्यान गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. 10 ऑक्टोबर या दिवशी गुरुवार आहे. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. हा रंग प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. 11 ऑक्टोबर या दिवशीचा वार आहे शुक्रवार आणि रंग आहे जांभळा. जांभळा रंग हा भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. 12 ऑक्टोबर या दिवशी आहे शनिवार आणि या दिवशीचा रंग आहे मोरपंखी. हा रंग विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. निळ्या आणि हिरव्या रंगाच्या या विशेष मिश्रणाचा वापर केल्यास दोन्ही रंगाच्या गुणांचा म्हणजेच समृद्धी आणि नवीनतेचा लाभ मिळतो.
नवरात्रामध्ये शक्य असल्यास उपवास करावे, त्यामुळे आपले मन आणि शरीर स्वच्छ होते. पूजेचे मंदिर सजवावे. तुमची देवता आणि पूजा कक्ष रोज सजवण्यासाठी तुम्ही नवरात्रीचे नऊ रंग वापरू शकता. उपवासामध्ये तेलाऐवजी शक्यतो फराळामध्ये तुपाचा वापर करावा. 9 दिवसामध्ये देवीपुढे अखंड दीप प्रज्वलित करावा. 9 रंगाचे कपडे परिधान करून देवीची पूजा करावी. देवीची सकाळ संध्याकाळ आरती करावी. देवीपुढे प्रसाद ठेवावा व सर्वांना नंतर प्रसाद वाटावा. अशा प्रकारे 9 दिवस दुर्गा मातेचे पूजन करावे आणि आरती करावी. देवीकडे आशीर्वाद मागावा आणि आपल्या मनोवांछित इच्छा देवीपुढे मांडाव्या.